रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक 31 डिसेंबर 2025, आपल्या इंग्रजी वर्षातला आजचा शेवटचा दिवस. आपण नर्मदेश्वर महादेव मंदिर मिर्झापूर या ठिकाणी रात्री विश्रांतीसाठी थांबलो होतो. तिथून पुढे आज मार्गस्थ होणार आहोत. या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन घेण्यासाठी आपण पहिला जाऊयात, त्यानंतर नर्मदेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेऊयात, नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात आणि पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मंदिरात असणाऱ्या आश्रमातून जे समोर गेट दिसतंय तिथून बाहेर पडलं की उजव्या बाजूला आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन घेण्यासाठी जायचंय. हा आपला नर्मदा मैयाकडे जाण्याचा मार्ग आहे. जाऊन दर्शन घेऊन परत आपण मंदिरात येऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बऱ्याच दिवसांनी आपल्याला नर्मदा मैयाच्या विशाल अशा पात्राचं दर्शन होत आहे. मिर्झापूर येथील मंदिराच्या शेजारीच इमली घाट आहे. साधारण 300 मीटर आपल्याला मंदिरापासून दूर यावं लागतं. सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतंय. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. या धुक्यांच्या पलीकडे जर दिसत असेल तुम्हाला तर एक पर्वतरांग आहे आणि त्याच्या अलीकडून ही नर्मदा मैया प्रवाहित आहे. राम कृष्ण हरी नर्मदे हर, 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 नर्मदे हर. खूप सुंदर असं नर्मदा मैयाचं दर्शन आपल्याला आज या ठिकाणी झालेलं आहे आणि आज आपण नेमावरला पोहोचणार आहोत. 20 ते 22 किलोमीटर या ठिकाणाहून नेमावर आहे आणि तिथेच संध्याकाळी विश्रांतीसाठी आपण थांबणार आहोत, कारण नेमावर म्हणजे नर्मदा मैयाचं नाभी स्थान आहे असं मानलं जातं. आणि आज 31 डिसेंबर म्हणजे आपल्या इंग्रजी वर्षाचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून आपण नवीन वर्षामध्ये प्रवेश करणार आहोत आणि त्यानिमित्त आपण आज संध्याकाळी नर्मदा मैयाच्या किनारी त्या ठिकाणी नाभी क्षेत्रामध्ये बसून, फक्त आपल्याला मध्यभागी जाता येणार नाही, कारण नेमावरचं जे मंदिर आहे ते असं म्हटलं जातं की नर्मदा मैयाच्या मध्यभागी आहे, तर तिथं आपल्याला जाता येणार नाही, पण आपण किनाऱ्याला बसून त्या ठिकाणी आज साधना करूयात आणि उद्या 1 तारखेला नवीन दिवसामध्ये नवीन प्रवासामध्ये जीवनाच्या नवीन वाटचालीला सुरुवात करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपण मंदिरामध्ये जाऊन नर्मदेश्वर महादेवाचं दर्शन घेऊयात.
नर्मदेश्वर महादेव मंदिर मिर्झापूर येथे दर्शन घेत आहोत आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शेजारीच नर्मदा मैयाचंही मंदिर आहे, आपण दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण मंदिरातून डाव्या बाजूला बाहेर पडलोय. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. काल इथून आतमध्ये आलो होतो आपण आणि आता थोडंसं पुढे गेल्यानंतर जो मुख्य रोड आहे त्यांनी उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचा आहे. अशा प्रकारचा हा आता उजव्या बाजूचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळचे 7:15 वाजलेले आहेत. आपल्याला सूर्यदेवाचं दर्शन होतं या ठिकाणाहून. ओम श्री सूर्याय नमः, ओम श्री सूर्याय नमः, ओम श्री सूर्याय नमः. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या उजव्या मार्गाने साधारण 200-250 मीटर पुढे आल्यानंतर जो मुख्य डांबरी रस्ता आहे तो सोडून द्यायचा आहे आणि इथूनही आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा कच्चा मार्ग आहे. मार्ग मोठा आहे पण कच्चा मार्ग आहे. याने आपण पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण 1.5 ते 2 किलोमीटर आपण या मार्गाने सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक गाव दिसतंय. या गावातून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे दमखान गाव आहे. आता इथून बघा आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातील चौकामध्ये चाय प्रसादीचा स्वीकार करून आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आपल्याला गावातून जाण्याचा. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून थोडंसं पुढं या मंदिरापर्यंत आल्यावर आपल्याला पुन्हा या मुख्य रस्त्याने उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा मार्ग आहे आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण 1 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर हे गाव आपल्याला दिसतंय. या गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावाच्या मुख्य चौकातून आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचंय प्रमुख रस्त्याने. नर्मदे हर. हे सिरालिया रेवातीर अशा नावाचं गाव आहे. या गावातून आपण आता सरळ पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
गावातून थोडंसं पुढं आल्यानंतर पुन्हा एक उजव्या बाजूला मार्ग जातोय, त्यांनी पुढे मार्गस्थ व्हायचंय. नर्मदे हर. गावाच्या बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी सरळ जो मार्ग जातोय त्यांनी न जाता डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण 1 ते 1.25 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी छोटासा आश्रम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सिराल्या रेवा तीर असं या गावाचं नाव आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या आश्रमामध्ये चाय प्रसादी स्वीकारून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून साधारण 1.5 किलोमीटर पुढं आल्यानंतर या ठिकाणी भंजखेडी हे गाव लागलेलं आहे. या गावातून आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. या गावातील चौकामध्ये परिक्रमावासींसाठी बालभोग आणि चाय प्रसादीची सोय केलेली आहे असं दिसतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण चाय प्रसादी आणि बालभोग स्वीकारून पुढे मार्गस्थ होत आहोत. हे गाव म्हणजे मगाशी जे नाव सांगितलं भंजखेडी, ते आणि कान्या बुजुर्ग या दोन्ही गावांची हद्द या रस्त्यामध्ये लागते, त्याच्यामुळे दोन्ही गाव आहेत या ठिकाणी. नर्मदे हर बेटा. चाय प्रसादी घेतल्यानंतर सरळच पुढे मार्गस्थ व्हायचंय. डाव्या उजव्या कोणत्याच बाजूला जायचं नाही, कारण तो चौक होता. नर्मदे हर बेटा. अशा प्रकारचा हा आता मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काना बुजुर्ग गावापासून साधारण 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या चौकातून सरळ पुढे आल्यानंतर पुढे अजून एक चौक लागलेला आहे, तिथून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून साधारण 200-250 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजवीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा उजवीकडला मार्ग आहे. उजवीकडे मार्गस्थ झाल्यानंतर पुन्हा एक उजवीकडे जाण्याचा मार्ग आहे, पण त्यांनी न जाता सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर पुन्हा आपल्याला उजवीकडे वळण्यासाठी एक मार्ग लागलेला आहे.
या मार्गाने आपण आता पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण पुन्हा अर्धा पाऊण किलोमीटर आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. शेताशेतातून जाणारा हा मार्ग आहे. या ठिकाणी गव्हाची उत्तम अशी शेती आपल्याला पाहायला मिळते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या शेताच्या मार्गाने आपण साधारण गव्हाच्या शेताशेताने 200 ते 250 मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी नर्मदा मैयाच्या तटाने आपला पुढचा मार्ग चालू झालेला आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तो म्हणजे नर्मदा मैया आणि बागडी मैयाचा संगम आहे. या संगमावरती आपण आता थांबलेलो आहोत. पुढे जाण्याचा मार्ग आपला या शेताच्या कडेकडेने आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला या बागडी मैयावरून पलीकडं जाण्यासाठी एक पत्र्याचा पूल बनवलेला आहे. त्या पुलावरून आता आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. अशा प्रकारचा हा पूल आहे. हे जे बॅलर आहेत त्या बॅलरवरती हा तरंगतोय पूल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ही बागडी मैया समोर नर्मदा मैयाला जाऊन भेटते आणि तो समोर संगम आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा मैया नाव चालवत आहेत. नर्मदे हर मैया. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण त्या पुलावरून पुढे मार्गस्थ झालोय. पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे. वरती आल्यावरती तर या शेताच्या कडेकडेने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मिर्झापूर येथील आश्रमातून पुढे मार्गस्थ झाल्यानंतर साधारण 11 किलोमीटरवरती हा बागडी नर्मदा मैयाचा संगम आहे या ठिकाणी. आता इथे वरती आलोय आपण. वरती आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे पुढे जाण्यासाठी. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपल्या उजव्या बाजूला नर्मदा मैया आहे आणि आपण या तटातटाने इथपर्यंत आलेलो आहे. नर्मदे हर. या ठिकाणी आश्रम आहे असं वाटतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज आपण बागडी मैयाच्या या संगमाच्या ठिकाणी आहोत. या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, पाठीमागे दिसत असेल तुम्हाला. आज आपल्याला दिवसभरामध्ये पुन्हा एकदा ज्योतिताई जयस्वाल यांनी आश्रमामध्ये सेवा देण्यासाठी म्हणून 501 रुपये पाठवलेले आहेत. त्याचबरोबर एका भक्ताने नाव न घेण्याच्या अटीवरती 2100 रुपये पाठवलेत आणि अजून एका भक्ताने पुण्यातून नाव न घेण्याच्या अटीवरती 1001 रुपये पाठवलेत. या तीनही भक्तांचं मनपूर्वक आभार. नर्मदा मैया चरणी आपण या तीनही भक्तांसाठी प्रार्थना करूयात की नर्मदा मैया या सर्व भक्तांना सदैव आनंद, सुख, समाधान, उत्तम आरोग्य यांची प्राप्ती होऊ दे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बराच वेळ आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. समोर बघा नर्मदा मैयाचं सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणाहून होत आहे. इथून निघण्याचं मन तर करत नाही, कारण बऱ्याच दिवसानंतर आपल्याला असा नर्मदा मैयाचा तट आपल्याला बघायला मिळालेला आहे. पण आपण आज नेमावर या ठिकाणी पोहोचणार आहोत. त्या ठिकाणी आज आपण साधना करण्यासाठी थांबणार आहोत, म्हणून आपण आता इथून पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या आश्रमातून आता आपण मार्गस्थ होऊयात पुढे. डाव्या बाजूला आश्रमाचं गेट आहे, त्या गेटमधनं आपल्याला आता बाहेर जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गेटमधून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला हा मार्ग वळतोय शेताच्या कडेकडेने, तर त्या मार्गाने आपल्याला पुढे आता मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणापासून नेमावर अजून साधारण 10 किलोमीटर बाकी आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमापासून शेताशेताच्या कडेने आपण सरळ आल्यानंतर या ठिकाणी आडवा डांबरी मार्ग लागलेला आहे, त्याने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बागडी मैयाच्या संगमापासून साधारण 2 किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यावरती या ठिकाणी मंडलेश्वर गाव लागलेलं आहे. याही गावातून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा मार्ग आहे मंडलेश्वर गावाच्या आतमधून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंडलेश्वर गावातून नर्मदा मैयाच्या किनाऱ्याच्या जवळूनच मार्गाने साधारण 2.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बजवाडा हे गाव आलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातूनही आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण पाठीमागच्या गावातून 1.5 किलोमीटर पुढे आल्यानंतर नलगाव आणि नवाडा या गावाची हद्द या ठिकाणी आहे. दोन्ही जवळजवळ गावं आहेत ही. याही गावांमधून आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचं पुढं. या ठिकाणी बघा नर्मदा मैया आहे आणि आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने या मुख्य मार्गाने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. महाराजजी सेवाश्रम नवाड या ठिकाणी आपण दुपारची विश्रांती आणि भोजन प्रसादी करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. नेमावरपासून साधारण 3.5 किलोमीटर अलीकडे आपण आहोत. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर हा जो मुख्य मार्ग आहे त्याने आपल्याला पुढे आता मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
अशा प्रकारचा हा आश्रमाचा बोर्ड आहे, महाराजजी सेवाश्रम. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोड्या वेळापूर्वी आपल्याला भुसावळवरून एक फोन आला होता, श्री शिरीष तायडे साहेबांचा. त्यांनी नर्मदा परिक्रमेतील आश्रमामध्ये देण्यासाठी म्हणून 1000 रुपये सेवा पाठवलेली आहे. त्यांचे मनापासून आभार. नर्मदा मैयाचरणी आपण प्रार्थना करूयात की त्यांना सदैव सुख, शांती व उत्तम आरोग्य आणि समाधानाची प्राप्ती हो. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नेमावरच्या जवळच नर्मदा मैयाच्या तीराला मोठा असं जैन मंदिराचं हे काम दिसतंय आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे जैन मंदिर आहे. आपण सरळ या मार्गाने पुढे मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ चालत आल्यानंतर आपल्याला ही नेमावरची कमान लागलेली आहे. आपका हार्दिक अभिनंदन असं लिहिलंय कमानीवरती. इथून आपल्याला आता उजवीकडे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा हा मुख्य डांबरी मार्ग लागलेला आहे आता आपल्याला उजव्या बाजूला जाण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मुख्य रस्त्याला लागल्यानंतर एक काळजी घ्यायची आहे, सरळ पुढे जायचं नाही, या मार्गस्थ व्हायचं नाही सरळ. साधारण 200 मीटर आपण पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला खाली जाण्यासाठी सिद्धेश्वर घाटाकडे जाण्यासाठी एक मार्ग आहे, तिथून खाली उतरायचं आहे. कारण जर सरळ आपण गेलो तर हा जो पूल दिसतोय समोर, तो पूल नर्मदा मैयावरून आपल्याला दक्षिण तटाला नेऊन सोडेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा, खाली उतरण्यासाठी डावीकडे जो मार्ग आहे तिथून आपल्याला आता खाली जायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा भाग आहे. आपण डावीकडे खाली वळाल्यानंतर आपण आता सरळ सिद्धेश्वर घाटावरती चाललोय. त्या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ आतमध्ये आल्यानंतर हा सिद्धेश्वर घाट आहे. या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. इथे पाण्याच्या मध्यभागी एक झेंडा दिसतोय ना, तो झेंडा म्हणजेच नर्मदा मैयाच्या पाण्यामध्ये स्थित असणारे हे नाभिकुंड आहे. या नेमावर स्थानाला नर्मदा मैयाचा नाभिस्थान असं म्हटलं जातं. अशा प्रकारचा हा घाट आहे. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता आश्रमात जाऊयात. आश्रम इथं कुठं आहे ते पाहूयात. आश्रमामध्ये आपलं आसन लावून पुन्हा या ठिकाणी थोडीशी साधना करण्यासाठी आपण येऊ. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या नर्मदा मैयाच्या किनारीच या ठिकाणी सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. मंदिराच्या या प्रवेशद्वाराच्या शेजारीच तिथं बाहेर जाण्यासाठीचा एक मार्ग आहे. तिथून पुढे गेल्यानंतर आश्रम स्थित आहे असं या ठिकाणी मंदिरातून सांगण्यात आलंय. तर आपण त्या ठिकाणी पहिल्यांदा आसन लावून येऊयात आपलं. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा, इथून डाव्या बाजूने जो सिमेंटचा रस्ता वरती चाललाय ते आश्रम आहे या ठिकाणचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. श्री जम्मेश्वर अन्नक्षेत्र. समोर जे दिसतंय ते सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे आणि त्याच्या या बाजूलाच या ठिकाणी एक ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर आहे. तर आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
नर्मदे हर.
या ठिकाणी दर्शन घेऊन आता आपण हे जे प्रमुख मंदिर आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर त्या ठिकाणी दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या आतमध्ये आलोय. सुंदर असं मंदिर आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं मंदिर आहे. नर्मदा मैयाच्या पवित्र अशा तटाला वसलेलं हे मंदिर आहे. या समोरच्या नाभिस्थानापासून या ठिकाणी हे सुंदर असं परमारकालीन सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. या ठिकाणी नंदी महाराज स्थित आहेत, त्यांच्या दर्शनाने आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सिद्धेश्वर महादेव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सिद्धेश्वर महादेव मंदिर नेमावर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या 61व्या दिवसाच्या पडावामध्ये आपण मिर्झापूर येथील नर्मदेश्वर महादेव मंदिरामधून आपला परिक्रमेतला पुढचा प्रवास चालू करून नेमावर या ठिकाणी स्थित असलेल्या सिद्धेश्वर महादेव मंदिराच्या बाजूलाच स्थित असलेल्या आश्रमामध्ये आज आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबतोय. आता आपण नर्मदा मैयाच्या तीरावरती जाऊन थोडा वेळ साधना करून आश्रमामध्ये आतमध्ये जाणार आहोत. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.